नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. तानाजी सावंत यांचं मंत्रिपद हुकल्यानं नाराज. महायुती सरकारमध्ये मंत्रिपद न मिळाल्यामुळे मंत्री तानाजी सावंत नाराज असल्याची चर्चा आहे. तानाजी सावंत यांचं मंत्रिपद हुकल्यानं ते नाराज आहेत. अशातच तानाजी सावंत यांनी आपली बॅग पॅक करून निघाल्यात. त्यामुळे आजपासून सुरू झालेल्या विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात तानाजी सावंत सहभागी होणार की नाही हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान यंदा पुन्हा एकदा महायुती सरकार राज्यात आल्यानं महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात तानाजी सावंत यांना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळेल अशी आशा होती, पण त्यांचं मंत्रिपद हुकल्याचं पाहायला मिळालं. काल नागपुरात झालेल्या मंत्रिमंडळाच्या शपथविधी सोहळ्यापूर्वी मंत्रिपद मिळवण्यासाठी जोरदार लॉबिंग सुरू असल्याचंही पाहायला मिळालं होतं. शुक्रवारी रात्री उशिरापर्यंत अनेक इच्छुक आमदारांनी एकनाथ शिंदेंची भेट घेतली. यात प्रामुख्यानं संजय शिरसाट, योगेश कदम, विजय शिवतारे, भरत गोगावले, बालाजी किणीकर यांच्या नावाचा समावेश आहे. दुसरीकडे दीपक केसरकर, तानाजी सावंत यांचीही मंत्रिपद मिळवण्यासाठी धडपड सुरू असल्याचं पाहायला मिळाले होते. मात्र एकनाथ शिंदे यांनी दीपक केसरकर, तानाजी सावंत या दोन्ही माजी मंत्र्यांची भेट नाकारल्यानं दोघांना निराश होऊन परतावं लागलं. अशातच काल समोर आलेल्या शपथविधी कार्यक्रमानंतर तानाजी सावंत यांना कोणतंही मंत्रिपद देण्यात आल्याचं पाहायला मिळालं नाही.